Siddhi Marathi रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी पंजाबी छोले मसाला करणार आहे. त्यासाठी मी हे छोले चांगले 8 तास असे भिजवून घेतलेले आहे आणि त्याला आता आपण कुकरमध्ये चांगले शिजवून घेऊया आणि मग त्याची आपण आता रेसिपी बनवणार आहे. हा मी कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हे छोले काढून घेऊया आणि अशी मस्तपैकी अशी चमचमीत अशी भाजी बनवणार आहे. आता ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी ओतून घ्यायचं आहे आपल्याला छोले शिजवण्यासाठी आणि त्याच्यामध्ये मी खडे मसाले टाकणार आहे. 1 तुकडा दालचिनीचा, 4 लवंग आहेत, 1 तेजपत्ता आहे आणि ही एक दालचिनी आहे, ती अशी तोडून अशी टाकायची, त्याचा फ्लेवर चांगला येतो याच्यामध्ये. आणि आपण ह्याला चांगले 4-5 सिटी असे काढून घ्यायचे, चांगलं शिजून घ्यायचे. आपले छोले शिजत आहेत तोपर्यंत आपण एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथं मिक्सर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे 2 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजची, या मिरच्या घेतलेल्या आहेत 2, एक टोमॅटो घेतलेला आहे, अर्धा इंच आळ्याचा तुकडा घेतला आहे आणि 4-5 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्या आपण आता याच्यामध्ये आधी कांदा मिरची आणि आळ्याच्या तुकड्यांची चांगली पेस्ट करून घ्यायची, बारीक अशी. चांगली अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. हे आता आपले आळे आणि लसूण हे जे मिक्सरमध्ये घ्यायचे आणि ह्या 2 मिरच्या आहेत त्या, आणि चांगली अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. आणि बारीक पेस्ट करून घ्यायची ह्याची. आपल्या आता कांदा आळं लसूणची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. आता एक भांडं मी गॅसवरती ठेवलेलं आहे. आता गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया.
इथं मी 2 चमचे चांगले तेल टाकते आणि चांगलं असं गरम करून द्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चांगला असा कांदा लसूणची पेस्ट घेतली ती चांगली आपण भाजून घ्यायची. आपलं आता तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरा टाकायचा आहे आणि चांगला असा तडतडून द्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे आणि आपण जी पेस्ट बनवून घेतलेली आहे ती याच्यामध्ये ओतायची आणि चांगली अशी भाजून घ्यायची. तेलामध्ये असं तेल सुटेपर्यंत चांगली भाजून घ्यायची. काय होतं, आपण कांदा हे सगळं व्यवस्थित भाजलं ना की आपल्या रेसिपीला मस्त अशी टेस्ट येते. चांगली अशी भाजून घ्यायची, मीडियम गॅस करून याचा कलर चेंज होईपर्यंत आपण चांगली भाजून घ्यायचे. आपला आता कांदा चांगला भाजतोय, त्याच्यामध्ये आपण 2 चमचे पाणी टाकणार आहोत. त्याच्याने काय होतं, कांदा आपला लागत पण नाही आपल्या भांड्याला, पॅनला, आणि मस्त असा भाजून निघतो. हे आपला कांदा भाजेपर्यंत आपण आता कुकर उघडून बघूया. कुकरचे शिट्या झालेले आहेत. आपला ते चणे चांगले शिजलेले आहेत काय बघूया, छोले चणे. आता आपला कुकर चांगला थंड झालेला आहे. आता आपण उघडून बघूया आपले छोले चांगले शिजलेले आहेत ना. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त असे शिजलेले आहेत. हे बघा, असे शिजलेले आहेत चांगले. मी याच्यामध्ये सोडा, खायचा सोडा हे काही टाकलेले नाही, असेच आपण शिजून घेतलेले आहे. आता आपण टॅमॅटो आणि टॅमॅटोची पेस्ट बनवून घ्यायची आणि त्यातले जे खडे मसाले आपण टाकलेले आहेत ते काढून घ्यायचे, कारण त्याच्यामध्ये जो फ्लेवर आहे तो आपल्या छोल्यांमध्ये आलेला आहे. हे सगळं आपण काढून घ्यायचे आणि थोडेसे छोले आपण जी टॅमॅटोची पेस्ट बनवून घेणार आहे त्याच्यामध्ये घ्यायचे. त्याच्याने काय होते, मस्त अशी आपली छोल्यांची ग्रेव्ही होते. एवढे घ्यायचे आणि आपण चांगली ह्याची पेस्ट बनवून घ्यायची.
हे आपण आता त्याच मिक्सरमध्ये हे चांगले बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. आपल्या आता टोमॅटोची चांगली पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण आपला कांदा कितवर चांगला भाजून झालेला आहे तो बघूया. आता आपला कांदा चांगला भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता जे टोमॅटोची आणि चांगली पेस्ट करून घेतलेली आहे ती आपण आता ह्याच्यामध्ये घेऊया आणि चांगली अशी फ्राय करून घ्यायची. हे बघा, मस्त अशी फ्राय करून घ्यायची. त्याला तेल सुटेपर्यंत आपण चांगलं भाजून घ्यायचं आहे त्याला. आता आपण ह्याच्यामध्ये सुके मसाले टाकणार आहोत. अर्धा चमचा हळद पावडर टाकायची, 1 चमचा तिखट मसाला, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, धनिया पावडर 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा आणि छोले मसाला 1 चमचा. आणि चांगलं हे मिक्स करून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा काळा मीठ टाकायचं, ह्याच्याने मस्त अशी टेस्ट येते. आणि कसुरी मेथी थोडी टाकायची 1 चमचा आणि आमचूर पावडर अर्धा चमचा. हे सगळं मिक्स करून घ्यायचं असं आणि चांगलं तेल सुटेपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आपला आता मसाला चांगला भाजून झालेला आहे. आपण आता हे छोले चणे आहे ते आपण आता ह्याच्यामध्ये ओतायचे आणि चांगले असे उकळी आणून द्यायचे. 5 मिनिटांसाठी चांगलं झाकण मारून मस्त असे उकळी आणून द्यायचे. आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तेवढं आपण पाणी ओतून चांगली ग्रेव्ही करायची. थोडंसं पाणी ओतून आपण चांगली ग्रेव्ही करायची त्याची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे. बघू शकता किती मस्त अशी आपली ग्रेव्ही झालेली आहे. आता ह्याच्यावरती आपण 5 मिनिटांसाठी झाकण मारून ठेवायचे आणि चांगली अशी उकळी आणून द्यायची.
आपले आता 5 मिनटं झालेली आहेत, बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे आपली. हे बघा, बघू शकता किती आपली मस्त असे छोले झालेले आहेत शिजून. आता त्याच्यामध्ये आपण थोडीशी गॅस बंद करूया, थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि आपण ह्याच्यावरती आता एक तडका मारणार आहोत, त्याच्याने अजून मस्त अशी भाजी लागणार आहे छोले मसाला. आपण एक आता तडका मारून घेऊया. त्यासाठी मी हा पॅन घेतलेला आहे. मी या गॅसवरती एक तडका पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण 1 चमचा तूप टाकायचं आहे. तुम्हाला जर तूप नसेल आवडत तर तुम्ही तेलामध्ये पण तडका दिला तरी चालेल. आणि हे चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. आपलं आता तूप चांगलं गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी ह्या 4 मिरच्या घेतलेल्या असे कट करून घेतलेले आहे आणि हे थोडेसे मी आळ्याचे तुकडे करून घेतलेले आहे, ते आपण आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि हे आळ्याचे तुकडे पण टाकणार आहे. मस्त असं गरम करून चांगलं हे करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडीशी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायची, त्याच्याने अजून मस्त असा कलर येतो. बघा तुम्ही बघू शकता. आणि आपले हे छोले आहेत त्याच्यावरती असं सोडून द्यायचे. बघा किती मस्त असं वाटतंय आपले छोले. छान अशी आपली रेसिपी झालेली आहे पंजाबी छोले मसाला. आपण आता हे डिशमध्ये काढून घेऊया. डिशमध्ये काढून आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढी तुम्ही करू शकता. आणि ही जरा थंड झाल्यावरती कमी होते आपली ग्रेव्ही. ही चपाती सोबत भातासोबत मस्त अशी लागते आपली छोले मसाला रेसिपी. बघू शकता आपले पंजाबी छोले मसाला रेसिपी तयार झालेली आहे खाण्यासाठी. बघा किती छान अशी वाटते आणि मस्त असा वास सुटलेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास मला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.